देशात स्वच्छ सर्वेक्षणात सलग सहा वेळा बक्षीस मिळवणाऱ्या कराड पालिकेच्या जलशुद्धीकरण केंद्रात गेल्या महिनाभरात तब्बल सात ते आठ साप सापडल्याची बाब समोर आली आहे. या जलशुद्धीकरण केंद्रातील तुरटी गोडाऊनमध्ये हे साप आढळत असताना पालिकेकडून उपाययोजना केल्या जात नसल्याचा आरोप येथे काम करणाऱ्या कामगारांनी केला आहे. पाणी योजनेच्या तुरटी गोडाऊनमध्ये कामगारांची उठबस तसेच झोन बंद झाल्यानंतर कामगार या ठिकाणी झोपतात. आतापर्यंत महिनाभरात सात ते आठ साप सापडले असून यामध्ये पाच ते सहा फुटाची धामण आणि तीन फुटाचा घोणस जातीचा साप आढळून आला होता. त्यानंतर काल रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास दोन फूट विषारी जातीची घोणस साप आढळून आली. यामुळे कामगारांच्या भीतीचे वातावरण असून कराड पालिकेला वारंवार सांगूनही दुर्लक्ष करत आहेत. कराड शहराची लाखाहून अधिक लोकसंख्या असून त्यांना या ठिकाणाहून पाणीपुरवठा होत आहे. त्या ठिकाणी अशा पद्धतीने साप आढळत असताना पालिका दुर्लक्ष करते असा सवाल उपस्थित होत आहे. The best thing team Karad.